बाळासाहेब सरवदे खून प्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीत असलेल्या नूतन नगरसेविका शालन शिंदे यांना महापौर निवडीच्या मतदानाला गरज असेल तर आणलं जाणार आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांच्या खून प्रकरणी अटकेत असलेल्या भाजपच्या नगरसेविका शालन शिंदे सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. लवकरच महापौरपदासह अन्य पदाधिकाऱ्यांची निवड होणार आहे. त्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर गरज असेल तर शालन शिंदे यांना मतदानासाठी आणलं जाईल. न्यायालयाच्या परवानगीनंच त्यांना हजर करणं शक्य असल्याचं त्यांचे वकील ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी सांगितलं. निवडणूक काळात बाळासाहेब सरवदे यांचा तलवारीनं भोसकून खून करण्यात आला. या प्रकरणी शालन शिंदे यांच्यासह 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी सर्वांना अटक केली. कोठडीत असतानाच शालन शिंदे या प्रभाग क्रमांक 2मधून भाजपकडून निवडून आल्या. मतदानाच्या दिवशी त्यांना सोडण्यात येईल असं वाटलं होतं, परंतु तसा अर्जच न्यायालयापुढं आला नव्हता. त्यामुळं त्यांचं स्वतःचं मतही त्यांना देता आलं नाही. आता पुढील पदांच्या निवडीसाठी त्यांच्या मताची गरज असेल तर काय होईल असा प्रश्न होता. त्यावर त्यांच्या वकिलांनीच कायदेशीर बाबी सांगितल्या आहेत. परंतु भाजपकडून 87 नगरसेवक निवडून आले. बहुमताचा आकडा असल्यानं शालन शिंदे यांची गरज वाटणार नाही असंही सांगण्यात आलं.